जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपलं infinity police bharti अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपल्यासाठी पुन्हा एकदा घेऊन आलो आहे एक नवीन जिल्हा, नवीन प्रश्न, नवीन विश्लेषण. तर आज आपल्यासाठी भंडारा जिल्हा पोलीस शिपाई भरती झाली होती मागच्या वर्षी 7 जुलै 2024ला. त्या संदर्भातला हा आज आपला व्हिडिओ असणार आहे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत कोणी कुठेही जाऊ नका. आणि विशेष म्हणजे आजचा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये काही प्रश्न थोडेसे हार्ड लेवल आहेत, काही प्रश्नांचे उत्तर सहजासहजी येण्यामध्ये नाही आहे. त्यामुळे तुम्हाला हार्डनेस काय असते पेपरची ते तुम्हाला कळेल की कशा प्रकारे ह्या भंडाऱ्याला प्रश्न विचारले गेले होते. मित्रांनो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की कितीही हार्ड प्रश्न आला, कितीही हार्ड पेपर आला तरीसुद्धा आपल्याला कशा प्रकारे सॉल्व्ह करता आलं पाहिजे. त्यामुळं जास्तीत जास्त जणांनी ह्या व्हिडिओ बघायचा आहे, जास्तीत जास्त लोकांना शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि ह्या व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर येस, भंडारा पेपर खूप टफ होता, बघू कशा प्रकारे टफ होता बघू आपण. तर लेक्चरला आपण सुरू करूया. सगळ्यात पहिला प्रश्न आपल्यासाठी, Maitri super thermal power project खालीलपैकी कोणत्या देशात स्थित आहे? बांगलादेश, भूतान, नेपाळ की श्रीलंका? काय उत्तर आहे बरं याचं? मैत्री पॉवर प्रोजेक्ट कोणत्या देशात आहे बरं थर्मलचा? बांगलादेश, भूतान, नेपाळ की श्रीलंका? काय उत्तर आहे बरं याचं? बरोबर आहे. तर याचं उत्तर काय आहे? बांगलादेश. ठीक आहे, बांगलादेशमध्ये होता मैत्री पॉवर प्रोजेक्ट. कोणत्या देशामध्ये? बांगलादेशमध्ये. पुढे जाऊया आपण. वित्तीय समावेशन सूचकांक कोणत्या संस्थेने विकसित आणि प्रकाशित केलेला आहे? नीती आयोग, नाबार्ड, सेबी की RBI? काय उत्तर बरं याचं? नीती आयोग, नाबार्ड, सेबी की RBI? वित्तीय समावेशन सूचकांक कोणी केलाय बरं? बरोबर आहे. तर याचं उत्तर काय आहे? RBI. ठीक आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने हा सूचकांक प्रकाशित केलेला आहे. ठीक आहे, पुढे जाऊ.
मनुष्यामध्ये सामान्य स्त्री बालकाच्या जन्माचे निर्धारण करणारे गुणसूत्रे खालीलपैकी कोणते आहे बरं? म्हणजे आईकडून एक्स, वडिलांकडून पण एक्स, की आईकडून एक्स वडिलांकडून वाय, आईकडून 2 एक्स वडिलांकडून 1 एक्स, की आईकडून 1 एक्स आणि वाय वडिलांकडून 1 एक्स. काय उत्तर आहे बरं याचं? ज्यावेळेस स्त्री बालक आहे, लक्षात ठेवा स्त्री बालक, तर स्त्री बालकासाठी काय आहे? एक्स एक्स की एक्स वाय? काय उत्तर आहे बरं याचं? हे सगळ्यांना दिसलं पाहिजे असं ठेवतो मी, थांबा. आता सांगा काय उत्तर याचं? बरोबर आहे, त्याचं उत्तर काय आहे? आईकडून 1 एक्स आणि वडिलांकडून 1 एक्स. अशा पद्धतीने ज्यावेळेस स्त्री असेल त्यावेळेस डबल एक्स, ज्यावेळेस पुरुष असेल त्यावेळेस एक्स वाय, अशा पद्धतीने हे सर्व काही आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. पृथ्वीवरील हॉटस्पॉट्स भूउष्णता ऊर्जा निर्माण करण्यास मदत करतात. हे हॉटस्पॉट काय आहेत? मॅन्टलमधील तीव्र चुंबकीय उष्णता काय आहे? बरोबर आहे, पृथ्वीच्या पृष्ठभागावरील उच्च ज्वालामुखीचे क्षेत्र. पृथ्वीच्या पृष्ठभागावरील उच्च ज्वालामुखीचे क्षेत्र काय आहे? तर हॉटस्पॉट आहे भूउष्णतेचे. ठीक आहे, पुढे जाऊ. हमासचा नेता आणि त्याच्या राजकीय ब्युरोचा अध्यक्ष कोण आहे? मार्टिन स्कॉरेस सरकोसी, याना सिनवर, फतही अराफत की यापैकी नाही? काय उत्तर आहे बरं याचं? हमासचा नेता आणि त्याच्या राजकीय ब्युरोचा अध्यक्ष कोण आहे? याचं उत्तर काय आहे? फतही अराफत. ठीक आहे, फतही अराफत हा हमासचा नेता आणि राजकीय ब्युरोचा कोण आहे? तर अध्यक्ष आहे. खालीलपैकी कोणत्या खेळाडूला IPL 2023 मध्ये आणि IPLच्या इतिहासात सर्वाधिक महागडा खेळाडू म्हणून निवडले गेले? Harshal Patel, Mitchell Starc, Pat Cummins की अल्जारी जोसेफ? कोण होतं बरं?
बरोबर, याचं उत्तर काय? मिचेल स्टार्क हा काय सर्वाधिक महागडा खेळाडू म्हणून ओळखला गेला. पुढे जाऊ. महुआ मोइत्रांना कॅश फॉर क्वेरी आरोपामुळे मागील लोकसभेतून हकालपट्टी करण्यात आली होती. त्या कोणत्या राजकीय पक्षाशी संबंधित आहे? काँग्रेस, तृणमूल काँग्रेस, राष्ट्रीय जनता दल की झारखंड मुक्ती मोर्चा? काय उत्तर भरायचं? काय उत्तर भरायचं? बरोबर, याचं उत्तर काय आहे? तृणमूल काँग्रेस. ठीक आहे, तृणमूल काँग्रेसच्या ते होते म्हणजे नेता होते महुआ मोइत्रांना, त्यांना कॅश फॉर क्वेरी या आरोपाखाली काय केलेलं, लोकसभेतनं बाहेर काढलं होतं. ठीक आहे, पुढे जाऊया. प्रश्न खूप टफ आहेत भंडारा पे मित्रांनो. खालीलपैकी कोणत्या देशामध्ये न्यायिक पुनर्विलोकन प्रणाली अस्तित्वात आहे? फक्त भारत, फक्त USA, फक्त UK की भारत आणि USA? सांगा बरं, कोणत्या ठिकाणी आहे? भारत आणि USA. ठीक आहे, न्यायिक पुनर्विलोकन म्हणजे काय? तर समजा एखादा कायदा सरकारने बनवला आणि तो सरकारच्या म्हणजे संविधानाच्या विरोधामध्ये असेल तर अशा वेळेस न्यायालय काय करणार, तो कायदा परत एकदा बघणार, त्याला रिव्ह्यू करणार, त्याला काय म्हणायचं आपण? न्यायिक पुनर्विलोकन. न्यायिक पुनर्विलोकन कुठे? भारत आणि USA मध्ये. खालीलपैकी कोणत्या देशात भौगोलिक क्षेत्राच्या सर्वाधिक टक्केवारीमध्ये वनक्षेत्र आहे? जपान, इंडोनेशिया, चीन, भारत. सांगा बरं, म्हणजे एकूण भौगोलिक क्षेत्रापैकी सर्वात जास्त वनक्षेत्र कुठे? असं नाही की सर्वाधिक वनक्षेत्र आहे, प्रश्न काय, भौगोलिक क्षेत्रापैकी सर्वाधिक वनक्षेत्र कुठे? त्याचं उत्तर काय आहे? जपान. ठीक आहे मित्रांनो, जपानच्या एकूण भौगोलिक क्षेत्रापैकी सर्वात जास्त वनक्षेत्र कुठे? जपानमध्ये आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. मध्ययुगीन भारतातील खालीलपैकी कोणत्या साम्राज्याने राज्यसेवेत महिलांना रोजगार दिला होता? चोल साम्राज्य, विजयनगर साम्राज्य, म्हैसूर वोडेयार्स की मराठा साम्राज्य? सांगा बरं, महिलांना कुठे रोजगार दिला होता? ऑनलाईन बघणाऱ्यांनी फक्त दोनच जण कमेंट करतायत, अजून जणांनी कमेंट करा.
बरोबर आहे, याचं उत्तर काय आहे? विजयनगर साम्राज्य. ठीक आहे, कृष्णदेवरायचं जे विजयनगर साम्राज्य होतं त्या साम्राज्यामध्ये राज्यसेवेमध्ये महिलांना काय दिलेला? रोजगार दिला होता. विजयनगर साम्राज्य हे खूप मोठं साम्राज्य होतं कृष्णदेवरायाचं. त्या काळामध्ये त्यांच्याकडे विचार करा, 10 लाखाचं सैन्य होतं. इतकं मोठं सैन्य, इतकं मोठी ती प्रजा होती कृष्णदेवरायाची. भारतामध्ये त्या काळामध्ये एक नंबरचा जो काही राजा होता त्यावेळेस तो होता कृष्णदेवराय. ठीक आहे, तर त्यामुळे मित्रांनो खूप मोठं साम्राज्य होतं ते. त्या साम्राज्यामध्ये काय केलेलं, राज्यामध्ये महिलांना काय केलं होतं, रोजगार दिला होता. 1907 मध्ये काँग्रेस विभाजनाचे कारण काय होते? भारतीय राष्ट्रीय चळवळीत वाढती धार्मिकता, भारताच्या राज्य नेतृत्वातील विकासाच्या आर्थिक विचारधारा, ब्रिटिशांविरुद्ध संघर्षाची पद्धत, ही ऑल इंडिया मुस्लिम लीगला सवलती देणे. काय उत्तर आहे बरं याचं? हा पेपर अगदी मी तर म्हणतो राज्यसेवा लेवलचा पेपर दिसतोय, एकदम MPSC राज्यसेवाचा पेपर असतो तशा प्रकारचा टफेस्ट पेपर हा भंडारा जिल्ह्याचा पेपर होता. त्यामुळं तुम्हाला जर खरा अभ्यास करायचा आहे तर तुम्हाला कळेल की टफ म्हणजे काय असतो, पेपर हार्ड म्हणजे काय असतो. तर भंडारा जिल्ह्याचा पेपर अतिशय हार्ड होता. तर काय उत्तर आहे सांगा बरं. याचं उत्तर काय आहे? ब्रिटिशांविरुद्ध संघर्षाची पद्धत होती त्यांची, तर ती जी होती त्याच्यामध्ये काँग्रेसचं विभाजनाचं कारण होतं. ठीक आहे, पुढे जाऊया. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी दिल्ली चलो ही घोषणा कुठून दिली बरं? इम्फाळ, सिंगापूर, बर्लिन की काबूल? कुठून दिली आहे? चलो दिल्ली हा जो नारा होता हा आपल्या आझाद हिंद सेनेचा होता आणि त्यांनी ही घोषणा कुठून दिली मित्रांनो? तर सिंगापूरमधून दिली. कुठून दिलेली आहे? सिंगापूर. बरोबर आहे, कुठून दिलेली आहे? सिंगापूर. पुढे जाऊया. अलीकडे लागू झालेल्या नवीन फौजदारी कायद्यांच्या संदर्भात जोड्या दिलेल्या आहे, जोड्या जुळवायच्या आहे. भारतीय न्याय संहिता म्हणजेच भारतीय दंड संहिता, भारतीय साक्ष्य अधिनियम, भारतीय साक्ष्य अधिनियम, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, फौजदारी प्रक्रिया, हे सगळे वर्षभर लक्षात ठेवा. 2023चा पहिला 1860, 23चा पहिला 1872, 23चा पहिला 1973, हे पण जोडीमध्ये लक्षात ठेवा. आता काय बरोबर याचं? 1, 2, 3 की यापैकी नाही?
कोणती जोडी योग्य आहे असं विचारलंय. पहिली जोडी, दुसरी जोडी की तिन्ही जोड्या की यापैकी नाही? हा, उत्तर काय याचं? सर्व तीन. ठीक आहे, सर्व तिन्ही तर तिन्ही जोड्या ज्या आहेत त्या बरोबर आहे. पुढे जाऊया. अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतू संदर्भातील खालीलपैकी तथ्य ओळखायचे. पंतप्रधानांनी 12 जानेवारी 2024 ला उद्घाटन केले. या सेतूची लांबी 21.8 किलोमीटर असून तो शिवडी ते न्हावाशेवा क्षेत्रांना जोडतो. सेतूची किंमत 17,850 कोटी रुपये असून तो देशातील सर्वात मोठा समुद्र सेतू आहे. काय बरोबर उत्तर याचं? 1, 2, सर्व तीन की यापैकी नाही? हा, पेपर अवघड असल्यावर मेरिट पण कमी जातो, पण आपण एवढे तरी उत्तर आपल्याला आले पाहिजे की त्या मेरिट क्रॉस करून आपण पुढे जाऊ, बरोबर का नाही? ॲटलिस्ट एवढे उत्तर तरी आले पाहिजे आपल्याला की आपण ते मेरिट क्रॉस करून पुढे जाऊ. बाकी मग आपल्याला फक्त पोलीस व्हायचंय, आपल्याला कोणी विचारणार नाही पोलीस झाल्यानंतर की तुला किती मार्क होते, मग तू काठावर पास झाला की पहिल्या क्रमांकाला पास झाला, हे काय विचारणार नाही. पेपर किती हार्ड असो, आपल्याला फक्त एकच ध्येय असलं पाहिजे की आपण कशा पद्धतीने ते जो काही कट ऑफ आहे तो कट ऑफ आपण क्रॉस करून पुढे जाऊ, बरोबर का नाही? हां, तर याचं उत्तर काय आहे? सर्व तीन, जेवढे काही तिन्हीच्या तिन्ही उत्तर आहे ते बरोबर आहे. ठीक आहे, बरोबर. पुढे जाऊ. खालीलपैकी कोणते इस्रोचे अंतिम वैज्ञानिक मिशन सूर्याच्या विस्तृत अभ्यासासाठी Aditya L1, Bhaskar L2, solar mission L1, solar orbital? काय उत्तर याचं? बरोबर, याचं उत्तर काय आहे? नाही नाही, सोलर मिशन L1 नाही आहे, बरोबर. 2 सप्टेंबरला पाठवलं होतो आपण. त्याचं उत्तर काय? आदित्य L1. ठीक आहे, आदित्य L1 जे आहे ते इस्रोचे मिशन आहे सूर्यावरचं. ठीक आहे, पुढे जाऊ. भारतीय संविधानातील मतदानाचे हक्क कोणत्या अनुच्छेदात समाविष्ट आहे? 325, 326, 327 की 328? सांगा बरं, मतदानाचा हक्क कुठे दिलेला आहे? बरोबर आहे, फ्युचर कॉप 326. उत्तर काय? 326 मध्ये दिलेलं आहे मतदानाचा हक्क. 324 मध्ये काय दिलंय? केंद्रीय निवडणूक आयोग.
ठीक आहे, केंद्रीय निवडणूक आयोग कुठे दिलेला आहे? 324 मध्ये दिलेला. समजलं सर्वांना? पुढे जाऊ. खालीलपैकी कोणत्या योजनेद्वारे संविधान सभा निर्माण करण्यात गेली? क्रिप्स मिशन योजना, कॅबिनेट मिशन, सायमन आयोग की वरीलपैकी नाही? सांगा बरं. बरोबर आहे, त्याचं उत्तर काय आहे? कॅबिनेट मिशन योजना. ठीक आहे, कॅबिनेट मिशन योजना जी आहे ती संविधान सभा त्याच्याद्वारे निर्माण केली गेली. कॅबिनेट मिशनलाच काय म्हणतात? त्रिमंत्री योजना असं म्हणतात. त्रिमंत्री योजना कधी आली ती? 1946ला आली. आणि त्याद्वारे मग भारतामध्ये संविधान सभा निर्माण केली गेली. त्याच्यामध्ये 3 लोक होते, Stafford Cripps, A.V. Alexander. ठीक आहे, स्टॅफोर्ड क्रिप्स होता, A.V. Alexander होता आणि अजून कोण होतं बरं मित्रांनो सांगा? बरोबर आहे, Pethick Lawrence. Pethick Lawrence, Lawrence Bishnoi नाही, पॅथिक लॉरेन्स. ठीक आहे, पुढे जाऊया. 18वी लोकसभा निवडणूक किती टप्प्यात पूर्ण झाली? 4, 5, 6, 7. बरोबर, किती टप्प्यात झाली आहे? 7 टप्प्यात झाली एकूण. 18वी लोकसभा किती टप्प्यात झाली? 7 टप्प्यात. पुढे जाऊ. नासाचा इंग्युइटी अलीकडील बातम्यात आला, तो काय आहे बरं? इनजेन्युइटी सूर्याचा अभ्यास करण्यासाठी समर्पित अंतरिक्ष मिशन, चंद्रावरील लँडर, मार्सवरील रोबोटिक चॉपर की इंटरकॉन्टिनेंटल मिसाईल? काय बरं? बरोबर आहे, महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यात झाली होती. हा, त्याचं उत्तर काय आहे? नाही नाही, 4 नाही, याचं उत्तर काय आहे? मार्सवरील म्हणजे मंगळावरील रोबोटिक चॉपर आहे इन्ज्युनिटी. ठीक आहे, पुढे जाऊ. निवडणूक आयोगाने वोट फ्रॉम होम सुविधा कोणासाठी पुरवली होती बरं? अपंग व्यक्तीसाठी म्हणजे PWD, की 80 वर्षापेक्षा मोठ्या व्यक्तींसाठी, की दोन्ही, की दोन्ही नाही?
बरोबर आहे, दोन्ही नाही आहे. याचं उत्तर काय आहे? याचं उत्तर काय आहे? फक्त एक, अपंग व्यक्तींसाठी फक्त. लक्षात ठेवा, वोट फ्रॉम होम कोणासाठी आहे? फक्त अपंग व्यक्तींसाठी. बऱ्याच जणांचं उत्तर चुकलं इथे. त्याचं उत्तर काय आहे? फक्त आणि फक्त अपंग व्यक्तींसाठी वोट फ्रॉम होम होतं, 80 वर्षापेक्षा जास्त नाही. पुढे जाऊ. 21 मार्च 2024 रोजी प्रथमच आण्विक ऊर्जा शिखर परिषद कुठे आयोजित करण्यात गेली होती? Vienna Austria, Brussels Belgium, New York USA की पॅरिस फ्रान्स? बरोबर, याचं उत्तर काय आहे? Brussels Belgium. याचं उत्तर काय आहे? ब्रुसेल्स बेल्जियम या ठिकाणी. ठीक आहे, पुढे जाऊया. भारतीय साक्ष अधिनियम 2023 बद्दल काही तथ्य विचारात घ्या आता. म्हणजे भारतीय साक्ष अधिनियम 2023 ने तोंडी पुरावा इलेक्ट्रिक स्वरूपात सादर करण्याची परवानगी दिली आहे. 2023 ने डिजिटल आणि इलेक्ट्रॉनिक नोंदणींना विभाग 57 अंतर्गत प्राथमिक पुरावा म्हणून मान्यता दिली. BSA 2023 सुनिश्चित करते की डिजिटल किंवा इलेक्ट्रॉनिक नोंदींना इतर दस्तऐवजांप्रमाणेच कायदेशीर प्रवधा व वैधता अंमलबजावणी असेल. सांगा बरं काय सत्य? 1, 2, 3 यापैकी नाही. थोडं शॉकिंग वाटतंय, खतरनाक प्रश्न आहे. भंडारा जिल्हा म्हणजे अतिशय खतरनाक प्रश्न आहे, बरोबर का नाही? म्हणजे महाराष्ट्राचे सगळे प्रश्न जर घेतले आपण तर सगळ्या प्रश्नांचे एकदम हाय लेवल जर कोणती असेल तर ती म्हणजे फक्त आणि फक्त भंडारा. आता याचं उत्तर काय आहे? सर्व तीन. ठीक आहे, सगळे तीन उत्तर याचं, तिन्ही उत्तर याचं. ठीक आहे. भंडाऱ्याचे IPS कोण होते? खतरनाक होते एकदम, बरोबर का नाही? भंडाऱ्याचे IPS खतरनाक होते. पुढे जाऊ. कृषी दुष्काळ कसा परिभाषित केला जातो? वेळ आणि ठिकाणावर वर्षावाच्या असमान वितरणामुळे, मातीतील कमी ओलावा, पीक क्षेत्रामध्ये 30% किंवा त्यापेक्षा अधिक अपुऱ्या पावसामुळे, की पाणी साठवणूक जलाशयात पाणी पुरवठ्याची कमतरता जी सामान्य पावसामुळे भरून काढली जाते त्यामुळे. काय उत्तर आहे बरं याचं? दुष्काळ कोणत्या गोष्टीमुळे परिभाषित केला जातो?
बऱ्याच जणांचं उत्तर इथे चुकलेलं आहे, बऱ्याच जणांचं उत्तर चुकलेलं आहे. तर मित्रांनो याचं उत्तर काय आहे? नाही आहे. याचं उत्तर काय आहे? मातीतील कमी ओलावा. ठीक आहे, दुष्काळ, कृषी दुष्काळ कशा परिभाषित केला जातो? तर ज्या मातीमध्ये ज्या वेळेस कमी ओलावा आहे त्यावेळेस त्या ठिकाणी दुष्काळ जास्त आहे कृषीमध्ये. समजलं का? प्रश्न एकदम खतरनाक, विषयच नाही काय, एकदम हार्ड प्रश्न एकदम, समजलं का नाही? ठीक आहे, तर काय, मातीतील कमी ओलावा, बरोबर. हा साधी गोष्ट आहे, ज्यावेळेस कृषी क्षेत्रामध्ये मातीमध्ये कमी ओलावा असेल त्यावेळेस दुष्काळ असेल ना, कारण की अख्खा कृषी क्षेत्र कशावर अवलंबून आहे? कशावर अवलंबून आहे? मातीवर, बरोबर का नाही? पुष्पराजवाले प्रश्न, कसे प्रश्न एकदम पुष्पराज. पुढे जाऊ. प्राचीन संस्कृत महाकाव्य महाभारताचा लेखक कोणता ऋषी बरं? म्हणजे महाभारताचा लेखक कोण आहे थोडक्यात? वाल्मिकी, व्यास, कालिदास की तुलसीदास, कोण आहे बरं? येस, वाल्मिकी कसं काय आले बरं? वाल्मिकी नाही, कोण आहे ते? व्यास. ठीक आहे, व्यास महाभारत आणि वाल्मिकी रामायण. हा, व्यास महाभारत आणि वाल्मिकी कोण आहे? रामायण. खालीलपैकी कोणती नवीकरणीय ऊर्जा नाही? सौर ऊर्जा, वाऱ्याची ऊर्जा, न्यूक्लिअर फ्युजन की वरील प्रमाणे सर्व? नवीकरणीय ऊर्जा नाही आहे, सांगा बरं. तर याचं उत्तर काय आहे? न्यूक्लिअर फ्युजन. ठीक आहे, न्यूक्लिअर फ्युजन ही काय? नवीकरणीय ऊर्जा नाही, समजलं का? न्यूक्लिअर फ्युजन ही काय? नवीकरणीय ऊर्जा नाही, समजलं सर्वांना? तर अशा प्रकारे आपण भंडाऱ्याचे 25 प्रश्न बघितले, जे आत्तापर्यंतचे जेवढे आपण प्रश्न आपण रोज बघत होतो त्या सगळ्या प्रश्नांपैकी सर्वात जास्त टफेस्ट प्रश्न आहे, टफेस्ट प्रश्न आहे, बरोबर का नाही? <laughs> IPS Chanakya आहे, बरोबर का नाही? जे IPS ज्यांनी हा प्रश्न बनवला आहे इथून सॅल्यूट आहे त्यांना, जबरदस्त प्रश्न होते खरंच, याचा मेरिट खूप कमी गेला असणार. आणि त्याचबरोबर मित्रांनो अशा प्रकारचे पेपर हे भंडारा, सिंधुदुर्ग किंवा मग असे एक दोन जिल्हे ठरलेले, त्या जिल्ह्यांमध्ये असतातच असे प्रश्न.
याचं कारण असं आहे की जर जागा कमी असेल त्या ठिकाणी तर आणि कॉम्पिटिशन जर भरपूर असेल तर विद्यार्थ्यांना काढावं पण लागतं, बरोबर का नाही? त्यामुळे अशा प्रकारचे प्रश्न हे सेट केले जातात. पण तरीसुद्धा जर तुमचा थोडाफार चांगला अभ्यास असेल तर अशा वेळेस देखील आपण काय करू शकतो, उत्तर चांगल्या पद्धतीने देऊ शकतो. ठीक आहे, तर थांबू आपण इथे. अशाच पद्धतीने आपण 3 वाजता रोज लाईव्ह येत जाऊ. ठीक आहे, सर्वांना जय हिंद.